नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसात अठरा, एकोणावीस, वीस मेला रोजी जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. चला तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्याच्या भागामध्ये. तसेच अहिल्यादेवीनगरमध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही ठिकाणी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पुणे जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. सांगली जिल्ह्यामध्ये तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. तसे पालघर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये बी येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात काही ठिकाणी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अमरावती जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये बी. बीड जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्याच्या वरच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये येते येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात प मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसे परभणी जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या तीन दिवसात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.